मुरांबा मालिकेच्या नवीन भागात पाहायला मिळतं की सगळेजण हे जेवायला बसलेले असतात. तेव्हा रमा ही आई आजीला कॉल करते, व्हिडिओ कॉल करते. तेव्हा ती आई तिकडनं हॅलो बोलते आणि तेव्हा रमाच्या लक्षात येतं की ही साडी मी कुठेतरी पाहिली आहे. तेव्हा ती तिच्या PAला कॉल करते, शिंदे, मी तुम्हाला एक नंबर दिला होता, तो तुम्ही चेक केला का? त्यावर शिंदे काहीतरी बोलतो. दुसरीकडे पाहायला मिळतं की इरावती ही मालविकाला बोलते की आपण काहीतरी चुकीचं करतोय हे रमाच्या लक्षात आहे. त्यावर मालविका बोलते, मग आता आपण काय करायचं? तेव्हा इरावती बोलते, आपण रमाला इथेच ठेवायचं, ती घराच्या बाहेर जाता कामा नये. रमा दुसरीकडे बोलते की इरावतीला बोलते की तुम्ही केलं आहे आई आजीला किडनॅप. तेव्हा अक्षय बोलतो की माझी आत्या अशी नाही आहे. तेव्हा रमा बोलते, मग तुम्ही तुमच्या आत्या आईला डोक्यावर घेऊन फिरा, मला फक्त माझ्या मुलीची कस्टडी द्या आणि त्यासाठी मी कोर्टात जाणार. त्यावर अक्षय बोलतो, तुला जे करायचे ते कर. आणि अक्षय घराचा दरवाजा लावून घेतो. आता पुढे पाहायला मिळेल की अक्षय हा रमाला आरोहीची कस्टडी देणार की आणि इरावती तिच्या प्लॅनमध्ये कशी सक्सेस होणार. पाहायला विसरू नका मुरांबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.